नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा समुद्रावर मच्छी पकडण्यासाठी आज येण्यासाठी आलो आहे आणि मोठी खेकडी मित्रांनो मिळाली आहेत आणि मोठी खेकड्यांसोबत दोन आता काय बोलतात त्यांना, हा कोंडवा, दोन कोंडवा मिळालेले आहेत. लक्षात नाही माशाचा प्रकार मला, म्हणून थोडं थांबलो. आणि पुन्हा एकदा परत काळव्यांचा बेत. हे असे मित्रांनो कालवे निघतात. या काळवांच्या माध्यमातून काळवं पहिली सुकवली जातात. ही सुकवण्यासाठी मगाशीच इथे कुठेतरी आम्ही सुकत ठेवलेली आहेत आणि ही सुकलेली काळवच मच्छी पकडून देतात. मी आता हे भांड्यात जमा करतोय. भांडा पण मित्रांनो घरातून आणले नाही, तर पकडलेला भेटला आहे, तिथूनच आपण मच्छी पकडतोय. आणि ही कालवा मित्रांनो अशी फोडली जात आहेत. ही कालवा मित्रांनो हे खरं खातात, पण थंडीचा सीझन असल्यामुळे कालवा आता जिवंत आहेत. त्या पद्धतीने मच्छी पकडण्यासाठी जास्तीत जास्त काळी काळवं लागतात, कारण ती गळाला चांगली चिपकून असतात. ही कालवांचा रस्सा एक नंबर लागतो. हे अशा पद्धतीने कालवं काढायची आणि काही ठिकाणी गळाला काडू वगैरे लावला जातो, ते पावसाळ्याच्या सीझनमध्ये मिळतात. पण पावसाळा नसेल तर काय वापर करू शकतो, तर पावसाळा नसेल तर तुम्ही अशा नदीकाठच्या ठिकाणची काळवे तुम्ही लावू शकता किंवा काही लोक कोळंबी पण लावतात. कोळंबी लावून तुम्ही त्याचाही घेऊ शकता किंवा काही ठिकाणी कोळीम पण लावला जातो गळाला. तुम्ही बघू शकता मच्छी पकडली जाते आणि अशा पद्धतीने काही मच्छी मिळाली. काही अशी मच्छी आहे ज्याचे नाव मला माहिती नाही. असं अफाट पसरलेल्या ह्या समुद्रामध्ये आज खूप सारी मच्छी मिळते. आज नाही म्हटलं तरी आपल्याकडे इथे आपण गळाला काठी घेऊन आपण चांगल्या पद्धतीने मच्छीचा एक बेत पकडून संध्याकाळचं जवळजवळ 4:30-5च्या दरम्यान मच्छी पकडण्याला सुरुवात केली. असे बघू शकता, मागच्या वेळी जेव्हा मी आलो होतो त्यावेळी खूप मागे होतो, कारण भरतीचा पाणी आणि पाऊसचा पाणी हा एकत्र वरती होता. आज पाणी ओसंडलं आहे कारण भरती नाही आहे आणि पावसाळा नसल्यामुळे पाणी खूप खाली गेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही जवळ येऊन समुद्रात थोडंसं मच्छी पकडण्याचा बेत आहे. बघा अशा पद्धतीने कालवं सुकवली जातात. मग शोधत होतो कुठे ठेवलेली आहेत, कारण सर्व दगडी एकसारखे दिसतात, त्याच्यामुळे लक्षात येत नाही. अशा पद्धतीने कालवं साठवली जातात. ओके, मच्छी दाखवण्यासाठी नंतर तुम्हाला व्हिडिओ मी पाठवेनच. ओके, चलो.